कृष्णजन्म. कंस हा मथुरेचा राजा होता. तो फार अन्यायी आणि क्रूर होता. कंसाच्या बहिणीचे नाव देवकी होते. देवकीचे वसुदेवाशी लग्न झाले तेव्हा एक आकाशवाणी झाली. आकाशातून शब्द ऐकू आले, दुष्ट कंसा, सावध राहा. देवकीचा आठवा मुलगा तुला ठार मारणार आहे. कंस देवकीवर चिडला. त्याने देवकी आणि वसुदेव यांना तुरुंगात टाकले. शिपायांचा कडक पहारा ठेवला. देवकीला मूल झाले की कंस लगेच त्याला ठार मारत असे. कंसाने देवकीची सात मुले मारून टाकली. मग श्रावण महिन्यात वैद्य अष्टमीला मध्यरात्री देवकीला आठवा मुलगा झाला. हा गोजीरवाणा बाळ होता. तो रंगाने काळा सावळा होता, पण अत्यंत तेजस्वी होता. देवकी वसुदेवाला म्हणाली, अहो या बाळाला वाचवा हो. वसुदेवाने त्या बाळाला एका टोपलीत ठेवले. तेव्हा एक नवल घडले. तुरुंगाचे दार आपोआप उघडले. पहारेकरी गाढ झोपलेले होते. वसुदेव बाळाला घेऊन गोकुळाकडे निघाला. रात्रभर मुसळधार पाऊस पडत होता. यमुना नदीला पूर आला होता. वसुदेवाला नदी ओलांडून पलीकडे गोकुळात जायचे होते. वसुदेव नदीच्या मध्यभागी आला. टोपलीबाहेर बाळाचे पाय आले होते. त्या पायांना पुराचे पाणी लागताच नवल घडले. लगेच पूर ओसरला. वसुदेव बाळासह गोकुळात सुखरूप पोचला. गोकुळातील नंद हा वासुदेवाचा मित्र होता. नंदाच्या बायकोचे नाव यशोदा होते. तिला त्याच रात्री मुलगी झाली होती. वसुदेवाने आपला मुलगा पाळण्यात ठेवला आणि यशोदेची लहान मुलगी उचलली. मग तो मथुरेला तुरुंगात परत आला. तुरुंगाचे दार बंद झाले. मुलगी रडू लागल्याबरोबर पहारेकरी जागे झाले. त्यांनी कंसाला कळवले की देवकीला मुलगी झाली आहे. कंस लगेच तेथे आला. त्या मुलीला हातात धरून गरगर फिरवू लागला. तो तिला जमिनीवर आपटणार. इतक्यात ती त्याच्या हातातून निसटली, वर आकाशात गेली. त्याचबरोबर लख्खन वीज चमकली. आकाशवाणी झाली, कंसा, तुला ठार मारणारा श्रीकृष्ण सुखरूप आहे. तो गोकुळात वाढत आहे. अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.